नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार चोवीस याकरिता आपण paper one paper one unit क्रमांक दोन आहे research aptitude, याला मराठीमध्ये संशोधन अभियोग्यता असं म्हणतात. या युनिटवरील मोस्ट इम्पॉर्टंट मोस्ट एक्सपेक्टेड स्वरूपाचे एमसीक्यूज आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. एमसीक्यू सिरीजचा हा लेक्चर क्रमांक तीन आहे, ज्यामध्ये आपण research aptitude यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न डिस्कस करणार आहोत. एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हे एमसीक्यू सिरीज आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा जी सात एप्रिल दोन हजार चोवीस ची एक्झामिनेशन आहे याला टार्गेट करीत आहात. सो याच्यासाठी कंप्लीट पेपर वन चे पाच हजार प्लस एमसीक्यूज चे पीडीएफ आहे. हे पीडीएफ प्राप्त करण्याची फीस आहे सहा नाईन नाईन म्हणजे सिक्स नाईन नाईन, सहाशे नव्याण्णव रुपये मात्र. सो सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला पाच हजार प्लस एमसीक्यूज प्राप्त होणार, जेणेकरून एक्झामिनेशनला आपण एमसीक्यू प्रॅक्टिस केलं तर याचा फायदा होईल. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच हा जो कंप्लीट पेपर वन चे पाच हजार plus MCQs पीडीएफ आहे याला प्राप्त करा. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण प्रश्न डिस्कस करीत आहोत. सो क्वेश्चन आहे, संशोधनास प्रत्यक्ष सुरुवात करण्यापूर्वी त्या संबंधित सारांशात्मक म्हणजे समरी लेखन करण्याला काय म्हणतात? ए आहे संशोधन अहवाल रिसर्च रिपोर्ट, बी आहे संशोधन प्रबंध रिसर्च मॅनेजमेंट, सी आहे संशोधन आराखडा रिसर्च प्लॅन आणि डी आहे वरीलपैकी सर्व. सो जेव्हा आपण संशोधनाला सुरुवात करतो आणि त्याचं एक समरी जेव्हा आपण तयार करीत असतो संशोधनाची, तर त्याला म्हटलं जातं research plan, option C. Next प्रश्न आहे, संशोधनास संदर्भ ग्रंथ सूची लेखन करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? सो आपण बघा विविध बुक्स जे असतात त्यांचा रेफरन्स घेत असतो, म्हणजे एक शोध कार्य करीत असताना खूप सारे बुक आपण वापरत असतो. सो या बुक आपण वापरले हे सांगण्यासाठी संदर्भ सूची असते. तो त्यासाठी आपण कोणती पद्धत वापरणार? ए आहे एपीए, बी आहे बीबीए, सी आहे पीटी पीएटी आणि डी आहे ए पी you. So संदर्भ लेखनासाठी जे आपण स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग यूज करतो त्याला एपीए म्हणतात, म्हणजे अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन असं याचं फुल फॉर्म होतो. नेक्स्ट वन आहे, नवीन ज्ञानाची निर्मिती करणे हा कोणत्या संशोधनाचा मुख्य उद्देश आहे? हा प्रश्न टाईप ऑफ संशोधनातून विचारलेला आहे, संशोधनाच्या प्रकार यावर. ए आहे मूलभूत संशोधन, बी आहे उपयोजित संशोधन, सी आहे कृती संशोधन आणि डी आहे प्रायोगिक संशोधन. सो नवीन ज्ञानाची निर्मिती करणे हे बघतो आपण मूलभूत संशोधनाचा उद्देश आहे. मूलभूत संशोधनाला आपण बेसिक रिसर्च, फंडामेंटल रिसर्च आणि प्युअर रिसर्च या नावाने सुद्धा ओळखतो. आणि याचं जे इंटेन्शन असते ते थेरी म्हणजे सिद्धांत डेव्हलप करणे आणि पर्टिक्युलर जर आपण सिद्धांत डेव्हलप करीत आहोत तर या सिद्धांतातून नक्कीच आपल्याला काय मिळतं, नॉलेज मिळतं. नेक्स्ट प्रश्न आहे, कोणत्या संशोधनामुळे मानवी जीवन खऱ्या अर्थाने सुखकर झाले आहे? ए आहे मूलभूत संशोधन, बी उपयोजित संशोधन, सी कृती संशोधन आणि डी सर्वेक्षण संशोधन. सो बघा, कोणत्या संशोधन केल्याने आपण म्हणजे टाइप्स ऑफ रिसर्च वरून हा सेम प्रश्न आहे आणि यामध्ये मानवी जीवन सुखकर करण्यासाठी किंवा मानवी जीवनाच्या समस्यांचं सोल्युशन करण्यासाठी आपण उपयोजित संशोधन करीत असतो, ज्यामध्ये शिक्षण, आरोग्य, धर्म या संबंधित जे आपल्या दैनंदिन समस्या आहे हे सोडवण्यासाठी आपण जे संशोधन करूया त्याला अप्लाइड रिसर्च असं म्हणतात. नेक्स्ट प्रश्न आहे, वैयक्तिक पातळीवरील व्यवहारिक समस्यांचे निदान कोणते संशोधन करते? वैयक्तिक पातळीवरील व्यवहारिक समस्यांबद्दल विचारलेला आहे. ऑप्शन ए आहे मूलभूत संशोधन, ऑप्शन बी आहे कृती संशोधन, ऑप्शन सी आहे उपयोजित संशोधन आणि ऑप्शन डी आहे प्रायोगिक संशोधन. आता बघा, वैयक्तिक पातळीवरील व्यवहारिक समस्यांचं निदान है ना शोधण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर जे बघा एक पर्टिक्युलर जेव्हा आपण शिक्षण घेत असतो तर शिक्षण घेत असताना बालकांना वैयक्तिकरित्या समस्या येत असतात आणि ते समस्या शिक्षक सोडवित असतो आणि शिक्षक ते सोडवण्यासाठी काय करणार, कृती करेल, ऍक्शन करेल, म्हणून योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट आहे, दिनेशला भेडसावणाऱ्या अध्ययन समस्या हा संशोधनाचा कोणता विषय होऊ शकतो? ए कृती संशोधन, बी मूलभूत संशोधन, सी उपयोजित संशोधन आणि डी प्रायोगिक संशोधन. आता दिनेशला समजा एखादी समस्या त्रास देत आहे तर त्यासाठी काय करणार, तो तत्काल ऍक्शन करेल आणि तत्काल ऍक्शन करण्यासाठी आपण जे संशोधन करतो त्याला कृती संशोधन म्हणतात. त्यामुळे दिनेशला एखादी समस्या होत आहे तर तो सॉल्व्ह करण्यासाठी ऑब्व्हियसली तो काय करणार आहे, ऍक्शन करताना आपल्याला दिसून येईल. नेक्स्ट प्रश्न आहे, कृती संशोधनाची कल्पना कोणत्या मानवशास्त्राच्या विचारात अंतर्भूत आहे? म्हणजे डायरेक्ट प्रश्न आहे की कृती संशोधन कोणी दिलेला आहे. ठीक आहे, सो ए आहे कर्ट लेविन, बी आहे गिलफोर्ड, सी आहे बी एन स्किनर आणि डी आहे जॉन डुई. आता बघा, कृती संशोधनाचा पहिला प्रयोग कोणी केला? ठीक आहे, सो असा डायरेक्ट प्रश्न आहे की कृती संशोधनात जे आहे कोणत्या मानवशास्त्रांचे विचार अंतर्भूत आहे? तर हे आहे आपले कर्ट लेविन. ओके, यांनी जे आहे कोलंबिया विश्व यांनी त्याला बनवलेला आहे, म्हणजे कृती संशोधन दिलेला. आणि याला आणखीन डेव्हलप कोणी केलेला असं जर प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेलं तर तुम्हाला एम कोरे यांचं नाव काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. सो नेक्स्ट वन प्रश्न आहे, भारतात राजकीय व्यवस्थेचा विकास हा कोणत्या संशोधन पद्धतीचा विषय आहे? डायरेक्ट प्रश्न हा रिसर्च मेथडॉलॉजीवर विचारलेला आहे, रिसर्चच्या जे पद्धती आहे यावर हा प्रश्न आहे. ए आहे वृत्त अभ्यास, सायकल स्टडी, बी आहे हिस्टोरिकल रिसर्च ऐतिहासिक संशोधन, सी आहे सर्वेक्षण विधी सर्वे मेथड आणि डी आहे प्रायोगिक विधी एक्सपेरिमेंटल रिसर्च. सो भारतीय राजकीय व्यवस्थेचा जर आपल्याला अभ्यास करायचा आहे तर यासाठी आपण बघा काय म्हटलं आहे, राजकीय व्यवस्था. याचा अर्थ आपल्याला पास्ट मध्ये कशा प्रकारची राजकीय व्यवस्था होती याचा अभ्यास करावे लागेल आणि पास्ट मधून आपण प्रेझेंट कडे जाणार, याचा अर्थ पूर्वीची राजकीय व्यवस्था आणि आताची राजकीय व्यवस्था याचा अभ्यास आपल्याला या भागामध्ये करायचा आहे. त्यामुळे योग्य उत्तर आपलं बी आहे, ऐतिहासिक संशोधन आहे. यानंतरचा प्रश्न आहे, ऐतिहासिक संशोधनात कोणत्या प्राथमिक स्रोत नाही? ए आहे नाणी, बी आहे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल, सी आहे ताम्रपट, डी आहे पाठ्यपुस्तक. आता मला सांगा, आपण हिस्टोरिकल रिसर्च यामध्ये दोन प्रकारचं डाटा आपण कलेक्ट करीत असतो. एक आहे प्रायमरी डाटा आणि दुसरा आहे सेकंडरी डाटा. प्राथमिक डाटा म्हणजे काय, असं साधन ज्यांचं माहिती आपण प्रत्यक्ष जाऊन घेत असतो, for example official documents. Okay, ज्यामध्ये नाणी येतं, सर्वोच्च न्यायालयाचे निकाल येणार, ताम्रपट येणार, पण पाठ्यपुस्तक हे द्वितीय स्रोत आहे, म्हणजे हे सेकंडरी सोर्सेस मध्ये येतं. त्यामुळे आपलं योग्य उत्तर इथे ऑप्शन डी आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा संशोधन कार्यकारण संबंधांवर जोर देतो? कार्यकारण संबंध जर जाणून घ्यायचा आहे तर ऑब्व्हियसली आपल्याला कॉज आणि इफेक्ट हे पाहावं लागेल, कारण आणि प्रभाव किंवा परिणाम जाणून घ्यावं लागेल. सो खालीलपैकी कोणत्या संशोधनात आपण कार्य कारण संबंधांवर जोर देतो? ए आहे ऐतिहासिक संशोधन, बी आहे वर्णनात्मक संशोधन, सी आहे तत्व ज्ञानात्मक संशोधन आणि डी आहे प्रायोगिक संशोधन. तर मला सांगा, कोणत्या संशोधनात आपण कॉज आणि इफेक्ट म्हणजे कार्यकारण संबंध याचा अभ्यास करीत असतो? तर हे कॉज आणि इफेक्ट साठी मी तुम्हाला ट्रिकही सांगितले, जिथं कारण आणि प्रभाव आलेलं तिथे ऑब्व्हियसली आपण काय करतो, प्रायोगिक संशोधन करतो. कारण प्रायोगिक संशोधनामध्ये आपण बघतो की कशा पद्धतीने जे आहे दोन घटकांमध्ये तुलना केली जाते आणि दोन घटकातील तुलनांचा अभ्यास यामध्ये केला जातो. नेक्स्ट वन आहे घटनेस प्रत्यक्ष साक्षी नसलेल्या व्यक्तीने साक्षी असलेल्या व्यक्तीकडून माहिती मिळवणे हा ऐतिहासिक संशोधनाचा कोणता स्रोत ठरतो? आता बघा, एखादा व्यक्ती ह्या रायगडला भेट देत नाही पण त्याला रायगड विषयी जाणून घ्यायचं आहे या व्यक्तीला, ठीक आहे, म्हणजे हा रायगडला गेला नाही पण यांचे मित्र किंवा इतर कोणाकडून त्यांनी काय केलं, रायगड विषयी माहिती करून घेतली, तर याला आपण कोणतं सोर्स म्हणूया? ए प्रायमरी सोर्स, बी आहे सेकंडरी सोर्स, सी आहे प्रायमरी अँड सेकंडरी सोर्स आणि डी आहे प्रामाणिक. तर याला आपण दुय्यम सामग्री म्हणणार आहोत, दुय्यम स्रोत याला आपण म्हणणार आहोत. ओके, नेक्स्ट प्रश्न आहे ऐतिहासिक संशोधनात खालीलपैकी कोणता क्रम असतो? ए आहे समस्या विधान, गृहीतकांची मांडणी, माहितींचं संकलन, माहितींचं परीक्षण म्हणजे मीमांसा आणि संशोधन निष्कर्ष. ऑप्शन बी आहे गृहीतके, समस्या विधान, माहिती चिकित्सा, माहिती संकलन आणि निष्कर्ष. ऑप्शन सी आहे समस्या विधान, माहिती विश्लेषण, माहिती संकलन आणि निष्कर्ष. ऑप्शन डी आहे समस्या विधान, बाह्य आंतरिक मीमांसा, माहिती संकलन आणि निष्कर्ष. मला सांगा, ऐतिहासिक संशोधनामध्ये सर्वप्रथम आपण समस्या पाहणार, समस्याविषयी आपण गृहीतके मांडूया, नंतर फॅक्ट एकत्रित करूया, फॅक्टची तत् म्हणजे सत्यता तपासून बघणार आणि सरते शेवटी निष्कर्ष काढणार. त्यामुळे योग्य उत्तर इथे आपलं काय होणार, ऑप्शन ए आपलं योग्य उत्तर इथे असणार आहे. नेक्स्ट आहे संशोधनाच्या कोणत्या पद्धतीला वर्णनात्मक संशोधन म्हटले जाते? ए आहे सर्वेक्षण पद्धती, बी आहे प्रायोगिक पद्धती, सी आहे ऐतिहासिक पद्धती आणि डी आहे कृती संशोधन. सो वर्णनात्मक संशोधन पद्धती सर्वेक्षण पद्धतीला म्हणतो, कारण वर्णनात्मक संशोधन पद्धतीचा हा एक भाग आहे म्हणून. नेक्स्ट आहे वर्तमानकालीन घटनांचं वर्णन आणि स्पष्टीकरण करणारी संशोधनाला काय म्हणतात? म्हणजे प्रेझेंट सिच्युएशनला डिस्क्राईब करण्यासाठी कोणती संशोधन वापरतो? ए आहे प्रायोगिक संशोधन, बी आहे ऐतिहासिक संशोधन, सी आहे उपयोजित संशोधन आणि डी आहे ओके डी आहे उपयोजित संशोधन. मला सांगा, प्रेझेंट सिच्युएशन जर आपल्याला पाहायचं आहे त्यासाठी आपण ऑब्व्हियसली वर्णनात्मक संशोधनाचा वापर करीत असतो. यामध्ये वर्णनात्मक संशोधन पद्धतीचा एक पार्ट म्हणजे काय आहे, सर्वेक्षण पद्धती आहे, सर्वेक्षण विधी आहे, म्हणून इथे योग्य उत्तर होणार ऑप्शन सी. नेक्स्ट प्रश्न आहे निवडणुकीच्या काळात ठराविक लोकांची मते आजमावून राजकीय पक्षाबाबतची स्थिती वर्तव वर्तविणे हे कोणत्या प्रकारचे सर्वेक्षणात मोडते? ए आहे नियमित सर्वेक्षण, बी आहे निदानात्मक सर्वेक्षण, सी विवरणात्मक संशोधन आणि डी आहे नमुना सर्वेक्षण. आता बघा, निवडणुकीच्या काळामध्ये जर लोकांची मते, आता लोक म्हणजे सगळी पॉप्युलेशन आली आणि सगळ्या पॉप्युलेशनचा आपण मत जर जाणून घ्यायचं आहे तर आपण काय करणार, नमुना करणार, म्हणजे नमुना निवड करणार, सॅम्पल घेणार. सो इथे ऑप्शन डी योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे, ओके नेक्स्ट प्रश्न आपल्याला दिसून येतं की भविष्यकालीन निष्कर्षांचे सामान्यीकरण कोणत्या पद्धतीत केले जाते? ऑप्शन ए आहे प्रायोगिक पद्धत, बी आहे कृती संशोधन, सी आहे सर्वेक्षण आणि डी आहे ऐतिहासिक संशोधन. मला सांगा फ्युचर संबंधित कोणती संशोधन पद्धत आहे? ऑब्व्हियसली प्रायोगिक. सो ऑप्शन ए इथे योग्य उत्तर राहणार. यानंतरचा प्रश्न आहे हरीशचे वाढ वाढणारे वय आणि त्यातील पांढरे केस होणारे केस या संबंधीचा अभ्यास करण्यासाठी आपण काय करणार आहोत? ए तुलनात्मक पद्धत, बी सहसंबंध पद्धती, सी आहे प्रायोगिक पद्धती आणि डी आहे सर्वेक्षण पद्धती. मला सांगा यामध्ये आपल्याला हरीशचे वाढते वय जर जाणून घ्यायचं आहे तर याचं पूर्वीचे वय आणि आताचे वय जाणून घ्यावे लागेल. सो यासाठी आपण काय पाहणार आहोत, सहसंबंध करणार, सहसंबंध कोरिलेशन जाणून घेणार आहोत. सो म्हणून इथे ऑप्शन ए बी जे आहे योग्य उत्तर आपल्याला दिसून येईल. नेक्स्ट प्रश्न आपल्याला दिसून येतं की शिक्षक आपल्या दैनंदिन अध्या अध्यापनातील समस्या दूर करण्यासाठी कोणत्या संशोधनाचा उपयोग करतात? ए प्रायोगिक संशोधन, बी कृती संशोधन, सी ऐतिहासिक संशोधन आणि डी आहे उपयोजित संशोधन. दैनंदिन समस्या जर आपल्याला सोडवायचा आहे त्यासाठी आपण कृती करणार आहोत, ऍक्शन करणार आहोत, ठीक आहे, शिक्षकाला. ओके, सो बी उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे एक संशोधक म्हणून डॅश आपण करतो, तुम्ही इतरांच्या मतावर सहजरित्या विश्वास ठेवणार, बी विश्वास ठेवणार नाही, सत्य निरपेक्षतेने जाणण्याचा प्रयत्न करणार की सत्यतेवर दुर्लक्ष करणार. सो जर आपण रिसर्च करत आहोत तर आपण सत्य निरपेक्षपणे जाणून घेण्याचा काम करूया. संशोधनात वस्तुनिष्ठता आणणे म्हणजे काय? आपल्या भावना संशोधनात मांडणे. बी आहे आवश्यक तेथे व्यक्तिनिष्ठ वृत्ती ठेवणे, सी आहे निपक्षपातीपणे सत्याचा पुरावा करणे आणि डी आहे इच्छा मते मांडताना सामाजिक सामाजिक बंधने पार पाडणे. मला सांगा जर संशोधनात वस्तुनिष्ठता आणणे म्हणजे काय? पक्षपातीपणा आपण दूर करणार, ठीक आहे, म्हणजे निपक्षपणे आपण सत्याचा पुरावा करणार आहोत, त्यामुळे योग्य उत्तर डी आहे. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.